खासगी इंग्रजी शाळांमध्ये सुरू असलेल्या अत्याचाराला धारेवर धरले जात आहे. पालकांनी ही समस्या अकोला एमआयएमच्या अधिकाऱ्यांना सांगितली असता त्यावर अकोला एमआयएमने जिल्हा दंडाधिकारी आणि शिक्षण अधिकाऱ्यांचा दरवाजा ठोठावला आणि खासगी इंग्रजी शाळांच्या विरोधात निवेदन दिले. सर्व शाळा कोरोनाच्या काळात बंद होत्या, मात्र शाळा वयाने मोठे असल्याचे सांगून मुलांना प्रवेश देत नाहीत. या मुलांना खासगी इंग्रजी शाळेमध्ये प्रवेश देण्याची मागणी करणारे निवेदन देण्यात आले असून प्रवेशासाठी देणगीच्या नावाखाली गरीब मध्यमवर्गीय मुलांच्या पालकांकडून हजारो रुपये घेतले जात आहेत, जे बेकायदेशीर आहे. अशा शाळांवर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. त्यावेळी खासगी इंग्रजी शाळांमध्ये पालकांवर अटी घालण्यात येत आहे. आमच्याच शाळेतून पुस्तके, बुक आणि गणवेश घ्या, तर बाजारात उपलब्ध वस्तूंच्या किमतीत बरीच तफावत आहे. शाळा कमिशनच्या हितासाठी हे काम करत आहेत. या शाळांवर कारवाई केली नाही तर अकोला एमआयएम सर्व पालकांना सोबत घेऊन रस्त्यावर उतरणार असून पालकांना एमआयएमने सोबत येण्याचे आवाहन यावेळी केले आहे. Bureau report, Vidarbha news, Akola.